नमस्कार मंडळी, सर्वांना गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना खूप सुखासमाधानाचा जावो हीच बापाचरणी प्रार्थना. तर बघा, सकाळच्या नाश्त्यासाठी बनवली आहे आम्ही मस्त अशी पौष्टिक कडधान्य. खाल्लं पाहिजे माणसानं, त्याच्यामध्ये फायबर असतं, व्हिटॅमिन असतं आणि डायटवाल्यांसाठी तर खूप चांगली असते उसळ खाल्लेली. तर आम्ही सगळ्यांसाठी आता नाश्त्याला मस्त अशी उसळ टाकली आहे गॅसवरती. कढईमध्ये मस्त फोडणी दिली, म्हणजे त्याला थोडंसं कांदा टाकला, 4-5 कांदे, मस्त जिरे, मोहरी, हिंग आणि कढीपत्ता आणि लाल मिरची पावडर आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला. आणि आता ही जास्त शिजवायची नाही बरं का, कमी शिजवायची. आता कोथिंबीर बाकी टाकायची. हे बघा, शिजली नाही, शिजली नाही अजून. अशी थोडीशी कच्चीच खायची, म्हणजे त्याच्यामध्ये आपण जास्त शिजलेलं अन्न जर खाल्लं ना, खूप शिजलेलं, तर त्याच्यामध्ये कस नसतो. आणि हे कडधान्य तर थोडंसं असं कचरटच खायचं. आता आम्ही तरी अशी परतून घेतली, कोणी कोणी तर डायरेक्ट कांदा वगैरे कच्चाच घेतं त्याच्यावरती, नंतर मग उसळ वगैरे पूर्ण कच्चंच खात्या सगळं टाकून. मी थोडीशी परतून म्हटलं घेतली, म्हणजे थोडीशी टेस्ट पण लागेल. बघा किती छान झाली. या सर्वांनी खायला. सकाळचा नाश्ता पौष्टिक कडधान्य, मठाची उसळ आणि त्याच्यामध्ये आहे मुगाची, मूग पण भिजवलेली, मुगाची पण उसळ आहे, दोन्ही मिक्स आहे. या सर्वांनी खायला. तर या नाश्ता करायला मस्त झाली उसळ, पौष्टिक उसळ. दीदीनं आधीच चमचे ठेवून दिले, म्हणजे खाणाराला चमचा तोंडात घालताच शॉक बसल, गरम बसल एकदम. ही दीदीच्या पप्पांसाठी, एवढी नाही लागणार त्यांना, पण ठेवली. मस्त अशी कोथिंबीर, शेव, शेव थोडी घ्यायची बरं का टेस्टिंगसाठी, कारण शेव काय पौष्टिक नाही.
परत थोडीशी वरून कोथिंबीर, कोथिंबीर छान लागते. मस्त असं लिंबू. तर या सर्वांनी पौष्टिक असा नाश्ता करायला सकाळचा, मोड आलेली उसळ मुगाची आणि मठाची. चला, व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. जाई घे तुझ्या नवऱ्याला दे. नमस्कार मंडळी, बघा किती छान मस्त असा ठेचा केला आहे मी. एकदम असा, हे बघा, असा चिकट नाही आणि खूप टेस्टी झाला बरं का. लसूण, मिरच्या हिरव्या आणि मीठ, खूप छान झाला आहे. शेंगदाणे, शेंगदाणे ना आबडधोबड वाटून घ्यायचे, आबडधोबड शेंगदाण्याचा ठेचा छान लागतो. लाल मिरचीचा करणार होते बरं का, पण मग लाल मिरच्या वाळलेल्या नव्हत्या आणि मग ती पावडर नाही आवडत मला त्याच्यामध्ये, मग असं मस्त केलं आहे. आणि बघा मस्त अशी भेंडी, भेंडी केली आहे. सर्वांनी या खायला ठेचा आणि भेंडी. भेंडीला मस्त लसूण, हिरव्या मिरच्या, जिरे, जिरे, मोहरी, हिंग, खूप भारी झाली. हे बघा चपात्या बघा मी किती मस्त केल्या, छान छान, अगदी छोट्या छोट्या आणि एकदम मऊ आहे बरं काय. बघा संध्याकाळपर्यंत अशा मऊ चपात्या राहत्या. सगळ्यांनी मस्त भेंडी, ठेचा आणि चपात्या सर्वांनी खायला या. आणि हे बघा मस्त आता भेंडीची भाजी घेतली डब्यात आणि हा ठेचा घेतला आहे, चपात्या घेतल्या आहे. चालले मी SMBT दवाखान्यामध्ये पेशंटला भेटायला, तर त्यांच्यासाठी डबा घेतला आहे. कसं तिथं फक्त पेशंटसाठी जेवण येतं, त्यांच्याबरोबर जे लोकं राहताना तर त्यांना जेवण येत नाही. मग कसं आहे, आपलं घरचं नेलं पाहिजे, आहे की नाही. भेटायला चाललो ना म्हणजे यायला पाहिजे. कोणी बी दवाखान्यात कधी भेटायला गेलं तर डब्बा नक्की घेऊन जा, कारण बाहेरचं जेवण असतं तिथं, पण ते काही एवढं खास नसतं, कॅन्टीनचं पण चांगलं नसतं जेवण एवढं. त्याच्यामुळं कधी पण आहे ना आपला घरचा म्हणजे घेऊनच जायचं. चटणी कसं तिथं 2-3 दिवस पुरून जाईल. आणि त्यांना कसं आता ते काल ॲडमिट झाले, त्याच्यामुळं त्यांना तिथं चाकू पण घेतला आहे बरोबर, काही औषधाची बाटली वगैरे खोलायला लागते. हे चमचा, ग्लास, 2 डिशा घेतल्या. खूप मोठा दवाखाना आहे घोटीचा, SMBTचा, आणि खूप सोय बरं का तिथं, चांगलं आहे सगळं.
तर हे बघा मैत्रिणींनो, भावा बहिणींनो, तर सकाळचा रुटीन दाखवत आहे मी सगळं. तर आता या ज्वारींना खूप घाण झाली होती, मी धुवून काढली मस्त. आता वाळत घातली मस्त. ज्वारीच्या भाकरी करायच्या आणि डाएटसाठी पण खूप छान असते या. त्याच्यानंतर मी बाजरी पण धुतली आहे. तर हे बघा, बाजरी पण वाळत घातली आहे. त्याच्यात पण खूप घाण झाली होती. मस्त अशा बाजरीच्या भाकरी, ज्वारीच्या भाकरी, चपात्या, एक टाईम हे एक टाईम ते, म्हणजे शरीराला पण असं वेगवेगळं पाहिजे ना खायला. तर बाजरी अजून एवढी घालायची वाळत. तर हे ओढणी टाकते, शेजारी घालते. ऊन नाही आला अजून एवढं. आता इकडं ऊन येईल. झालंय सगळं वाळत घालून आता. आता त्या साईडला पण ऊन येईल, मग काढून घेऊ नंतर 4 वाजता. तर सकाळी खूप कामाची घाई असते. आता भाजीसाठी काय करावं काय करावं, तर काल मेथीची भाजी आणलेली आहे. तर आता भाजी पण निवडून घेत आहे मी. ते बघा, दळण करते आता. दिवसभर काम चालू असतं, कशी तरी वेळात वेळ काढून लाईव्ह घ्यावं लागते, व्हिडिओ काढावा लागतो. सारखं दिवसभर काही ना काही चालूच असतं. तर हे बघा, आता दळण आणि ज्वारीचं पण दळण केलं आहे, बाजरीचं पण करत आहे. तर हे बघा, मस्त मी ठेचा पण बनवला आहे. हिरव्या मिरच्या आणि लसूण आणि मीठ, हा ठेचा तुम्ही पण बनवून बघा, खूप छान लागतो. आणि हा कच्चा आहे बरं का. याच्यावर आहे ना, आता हे तेल आहे ना, मी थोडंसं पोळ्यांचं तेल आहे गरम करून घेतलं, थोडंसं तेल टाकते. ज्याला जास्त लागेल ते जास्त घेईल, मी नॉर्मल टाकले थोडंसं. तर असा ठेचा तुम्ही नक्की करा बरं का, खूप छान लागतो. तर हे बघा, मेथीची भाजी, भात, चपाती आणि हिरव्या मिरचीचा ठेचा. या सगळ्यांनी जेवायला. दीदी पण जेवण करते आणि दीदीचे पप्पा पण जेवायला बसले आहे. तर ऋतू पण जेवतोय. कशी झाली ऋतू भाजी? छान झाली? बरं बरं, ओके. तर या जेवायला सगळ्यांनी मेथीची भाजी खायला. आणि हा ठेचा खूप छान लागतो बरं का, खूप मस्त, एक नंबर झालाय ठेचा. चला या सगळ्यांनी जेवायला. बाय.